Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्य मंडळातर्फे येत्या फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित केल्या जाणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी लेखी तसेच प्रात्यक्षिक परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. त्यानुसार इयत्ता बारावीची परीक्षा दिनांक अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च या दरम्यान, तर दहावीची परीक्षा दिनांक एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च या कालावधीत होणार आहे, अशी माहिती राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत आयोजित करण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी लेखी आणि प्रात्यक्षिक परीक्षेचे अंतिम वेळापत्रक जाहीर करण्यात आले. त्यानुसार इयत्ता बारावीची सर्वसाधारण द्विलक्षी आणि व्यवसाय अभ्यासक्रम तसेच माहिती तंत्रज्ञान आणि सामान्य ज्ञान विषयांची ऑनलाईन परीक्षा दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सुरू होणार आहे, तर शेवटचा पेपर अठरा मार्च रोजी होणार आहे. यांसह प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन तसेच एन एस क्यू एफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा दिनांक चोवीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षा शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी पासून सुरू होणार असून दिनांक सतरा मार्च रोजी संपणार आहे. त्यानंतर प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा दिनांक तीन फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.